नमस्कार, siyag recipe मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण पाणीपुरीच्या पुऱ्या बनवणार आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे पाणीपुरीच्या पुऱ्या बनवण्याची. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने पटकन होतील अशा आपण ही पाणीपुरीच्या पुऱ्या घरच्या घरीच बनवूया. पुऱ्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण हे गव्हाचं पीठ घेतले, हे पाऊण वाटी आहे गव्हाचं पीठ, हे चाळून घेतले. आणि हा मोठा रवा आहे, याला गराही म्हणतात, हा पाव वाटी घेतलाय. हे बघा, हा पाव वाटी घेतलाय. हे तेल आणि पाणी ताट घेतले. हे बघा, असं मोठंसं भांडं घेतले, हे ताट घेतले. याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालायचं आणि हा रवा, हे दोन्हीचं प्रमाण एक वाटी आहे. दोन्ही मिळून गव्हाचं पीठ आणि रवा दोन्ही मिळून एक वाटी होते. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं थोडंसं करून पाणी घालायचं, अगदी जास्त नाही, थोडं थोडंसं करून पाणी घालून हे आपण मळून घेणार आहे. पाणी एकदम जास्त ओतू नका, थोडं थोडंसंच पाणी घालायचं याच्यामध्ये. अगदी थोड्याशा पाण्यातच हे मळायचं आहे. हे जास्त पातळही नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे. मी तुम्हाला दाखवते कसं पीठ हवं आहे आपल्याला. अगदी थोडंसं थोडंसं करत पाणी ओतायचं आहे. हे बघा, कोरडं कोरडं असेल असंच हळूहळू हळूहळू व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि जास्त कोरडं वाटत असेल खाली तर तुम्ही हे पीठ जे ओलं झाले ते थोडंसं साईडला ठेवा आणि ह्या जे कोरडं पीठ राहिले त्याच्यावर असं थोडासा शिंतोडा मारायचा पाण्याचा. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, असं मळून घ्यायचं आपल्याला, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला मळून घ्यायचंय.
आपण अर्धा लिटरचा तांब्या भरून घेतला होता. हे बघा, त्याच्यातील एवढं पाणी गेले म्हणजे आपल्याला अर्धी वाटी पाणी लागले. हे आपला एक वाटी रवा आणि हे पीठ गव्हाचं दोन्ही मिळून एक वाटी आहे आपलं. तर अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे याला मळण्यासाठी. जे आपण अर्धा लिटरचा तांब्या घेतला होता त्यातलं फक्त थोडंसं पाणी गेले. म्हणजे तुम्हाला परफेक्ट सांगायचं गेलं तर एक वाटी जरी तुम्ही हे दोन्ही मिक्स घेतले पीठ पीठ आणि रवा, तर तुम्हाला अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे. जास्त पातळ केलं तर आपल्या पुऱ्या व्यवस्थित होणार नाहीत. हे बघा, असं आपल्याला पीठ हवंय. ते पीठ आपण असे एक कॅरीबॅगची पिशवी घेणार आहे आणि या पिशवीमध्ये ठेवून देणार आहे. या पिशवीला अशी गाठ बांधायची, म्हणजे याला हवा लागणार नाही. पॅक बंदमध्ये ठेवायचं. एक तासभर तरी हे असं झाकून ठेवायचंय, असं मुरू द्यायचं. पॅक बंदमध्येच ठेवायचंय. एक तासभर ठेवून देऊया आपण. एक तासभर झालंय, आपण बघूया आपलं पीठ मुरले का. याच्यातून पीठ बाहेर काढून घेऊ. हे बघा, छान आपलं पीठ मुरले. तर आपण जरा हाताला तेल लावून घेऊया. हे बघा, आणि हे पीठ आपण थोडं थोडंसं करून असं तोडून घेणार आहे. हे बघा, असं करून पीठ तोडून घ्यायचं. हाताला तेल लावलं म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. हे बघा, हे आपण असं करून घेतले. आपलं एकदम मस्त असं पीठ झालंय. आपण हे बाकीचे तीन गोळे आहेत या कॅरी बॅगमध्येच ठेवणार आहे बंदमध्ये. आणि जे आपण हे पीठ घेतलेलं आहे त्याला हातावर असं चोळून घ्यायचंय. हे बघा, असं हातावर चोळून घ्यायचं. हे बघा, आणि बोटाच्या साहाय्याने एवढं एवढी कांडी होईल एवढं असं तोडून घ्यायचंय. हे बघा, जास्त मोठं तोडायचं नाही. परत दुसरे राहिलेले घेऊयात. हे बघा, याला पण हातावर असं चोळून घ्यायचंय. दोन्ही तळव्याने त्याला असं रोल बनवायचंय. हे बघा, असं एकसारखा रोल आला पाहिजे, छोटा मोठा नाही पाहिजे, समान प्रमाणात आला पाहिजे. आणि असं बोटाच्या मापाने हे तोडून घ्यायचंय. एवढं एक कांड फक्त पुढचं. आपले किती मस्त पीठ झाले बघा, अजिबात हाताला चिकटत नाही. राहिलेल्या पिठाचे आपण असे सर्व तोडून घेणार आहे, छोटे छोटे असे भाग करून. तर तुम्हाला कट करून घ्यायचे असेल चाकूने कट करूनही घेऊ शकता. हे बघा, हे सर्व आपले तोडून झालेले आहेत. ह्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. हे बघा, मी हाताने असं थोडंसं तेल घातलं याच्यावर आणि या गोळ्यांना सर्व बाजूंना तेल लावून घ्यायचंय. हे बघा, हे ताटामध्ये असं गोळवून घ्यायचं, म्हणजे याला सर्व बाजूला तेल लागेल. असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं याला. असे मस्त असे चोळून घ्या. आपलं पीठ किती परफेक्ट आहे बघा, एकमेकांना अजिबात चिकटत नाही. पातळ झालं तर हे एकमेकांना चिटकून बसतं. ते आपलं पीठ एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा, झालंय आपलं तेल लावून, ते मस्त झाले. हे झालंय आपलं. आपण हे काय करू, सगळं अजून एकदा कॅरीबॅगमध्ये भरून ठेवूया. जसे आपल्याला लागतील तसे यातल्या गोळ्या काढून घेऊया. आपण ताटामध्ये तीन चार तीन ते चार ठेवलेत. या इथे पॅक बंद ठेवूया, म्हणजे आपल्याला जसे लागेल तसे आपल्याला घेता येईल.
हे बघा, मी कॅरीबॅगचा कागद घेतलाय, तो हातरून घेतलेला आहे. कॅरीबॅगच्या ज्या पिशव्या असतात त्या कट करायच्या आणि त्याचा वापर करायचा. मी तीच पिशवी घेतली आणि जे आपण पुऱ्या लाटणार आहे त्या पुऱ्या आपण याच्यावरती टाकणार आहे, कारण याला पुऱ्या चिकटून बसत नाहीत. त्यासाठी मी ही कॅरीबॅगचा कागद घेतलाय. हे बघा, मी पोळपाट घेतलाय, लाकडी पोळपाट आहे. जे आपण पीठ होतं त्याची अशी हातावरती गोल गोळी केली आणि आता आपण लाटून घेणार आहे. हे बघा, लाटतानाही कशी लाटायची तुम्हाला दाखवते. जर बेलणं तुमचं जाड असेल, असं मोठं आणि जाड असेल तर बेलण्याच्या या कडेनं असं लाटून घ्यायचं. हे बघा, ही अशी पुरी लाटून घ्यायची. हे बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. ही अशी पुरी लाटून घ्यायची. हे बघा, तुम्हाला दाखवते. आणि जो आपण कॅरीबॅगचा कागद घेतलाय त्याच्यावरती ही अशी ठेवायची आणि मी अर्धा पेप सॉरी कागद हातरलाय आणि अर्धा असा शिल्लक ठेवलाय. हे बघा असा. तर हा कागद लगेच याच्यावरती असा झाकून ठेवायचा, म्हणजे याला हवा लागत नाही, आहे अशी व्यवस्थित राहते, आपली पुरी सुकली जाणार नाही. हे बघा, तर तुम्हाला अजून लाटून दाखवते. हे बघा, अजून एक घेतली, एक गोळी घेतली अजून. हे बघा, अशी लाटून घ्यायची. हे बघा, हे अशा पुऱ्या लाटून घ्यायचे. ही आपण इकडं साईडला ठेवून घेऊ आणि जे राहिलेत पुऱ्या तेवढ्या मी सगळ्या लाटून घेणार आहे. हे बघा, याचं आपण गोल अशा प्रकारचे एक लाटलेत. तुम्हाला अजून एक वेगळी दुसरी पद्धत दाखवते. हे बघा, अशी गोळी घ्यायची आणि हे असं लाटून घ्यायचं. हे बघा, आहे असा सेप ठेवायचा, जशा दुकानात मिळतेत तशाही आपल्याला करता येते. आहे असा सेप द्यायचा, फक्त त्याचा लंबू आकार द्यायचा आहे. एकाच बाजूने अशी लाटून घ्यायची. हे बघा, आणि अशीच ठेवायची. अजून एक लाटून दाखवते. हे बघा, अशी आहे अशीच ठेवायची.
तुम्हाला दाखवते आपल्या किती लाटून झाले. हे बघा, एवढ्या आपल्या पुऱ्या झालेत लाटून आणि अशा आपण झाकून ठेवलेल्या आहेत. त्याला अजिबात हवा लागू द्यायची नाही. हे बघा, ते आपलं लाटून झालेलं आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती कढई ठेवायची. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि जेवढं आपलं तळण आहे तेवढं तेल घालायचं. तेल आपण एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही जरी पुऱ्या व्यवस्थित तुमच्या झाल्या, पीठ व्यवस्थित असेल, पुरी व्यवस्थित लाटली असेल तर तुमचं सगळं तेलावर अवलंबून राहतं. तुम्ही कशा तेलात ते पुऱ्या तळल्यात त्याच्यावर अवलंबून राहते. त्यामुळं तेल ही कडकडीत हवं आहे आपल्याला गरम. आपलं तेल एकदम कडकडीत असं गरम झाले तर आपण पुऱ्या घेऊया. हे बघा, जे अगोदर केलेली होती त्याचं हिची बाजू वरतीच होती आणि ही खालची बाजू आहे जे कागदावर टाकलेले आहे. तर आपल्याला खालच्या बाजूने सोडायचे, ही खालची बाजू आहे तर त्याच बाजूने आपल्याला पुरी सोडायची आहे. एकदम तेल कडकडीत झालं की गॅस एकदम नॉर्मल करायचा आणि नंतर अजून तळताना एकदम कडकडीत करायचा, एकदम प्रेशर वाढवायचा. हे बघा, बघा कशी एकदम टम्म अशी फुगली. आपण अजून पुरे टाकू. जी खालची बाजू आहे ते टाकताना तेलात टाकताना तीच बाजू खाली झाली पाहिजे. जास्त कडक जर तेल गरम झालं असेल तर तुम्ही तळताना नंतर कमी गॅस करून घ्या आणि परत नंतर अजून वाढवायचा, कमी जास्त करत त्या पुऱ्या भाजून घ्या. नाही कमी जास्त करत भाजले तर पुऱ्या आपल्या करपतील. हे बघा, एकदम टम्म अशा फुगायला लागलेत. मस्त आपलं कडकडीत तेल तापलं होतं.
आपण याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरलेला नाही. आपल्या पुऱ्या किती छान झाल्यात बघा, व्यवस्थित फुलल्यात. जशा आपण विकत्रीच्या पुऱ्या आणतो तसं एकदम टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या झालेत. आपण सगळ्या अशाच पुऱ्या तळून घेणार आहे. बघा किती मस्त फुलायला लागलेत. जास्त जर कडकडीत तेल झालं असेल तर पुऱ्या करपतेत, लगेच गॅस कमी करून घ्यायचा. एकदम हलक्या अशा या पुऱ्या झालेत. फक्त जी बाजू आपण खाली टाकलेली होती त्याच बाजूने आपण तेलात टाकताना हे टाकायची. एकदम मस्त अशा आपल्या पुऱ्या झालेत. राहिलेल्या पुऱ्या आपण सगळ्या अशा तळून घेणार आहे. हे बघा, हे आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या करून तयार आहेत. बघा किती छान झालेत. हे तुम्हाला मी लांब आकारचे करून दाखवले होते त्या आहेत. हे बघा किती कुरकुरीत झालेत, एकदम परफेक्ट अशा या पुऱ्या झालेत. तर ही पाणीपुरीच्या पुऱ्या तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशा वाटल्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. ते नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.